की समजा ज्यावेळेस आपण पैशाबद्दल बोलतो, म्हणजे आता ओव्हरऑल मी देशांबद्दल बोलतोय की जे श्रीमंत देश आहेत, तर दुबईचं नाव बऱ्यापैकी येतं, बरोबर?
बरोबर, हो.
तर दुबईने असं काही वास्तुशास्त्राचा उपयोग करून काही इम्प्लिमेंट केलंय का?
दुबई ही पूर्ण दुबई हा पूर्ण जो देश आहे, दुबई ही पूर्ण कंट्री वास्तू ऑस्पिशियस आहे. पूर्ण प्लान कंट्री आहे दुबई. त्यांचे जे एंट्रन्स आहे, म्हणजे एअरपोर्टनी जेव्हा तो त्यांच्या देशात जातो, त्यांची एंट्री पण त्यांनी नॉर्थ ईस्टच्या आसपास ठेवले, ईशान्येच्या आसपास ठेवले एंट्री, जी बेस्ट असते एका कंट्रीसाठी.
हं, हं.
त्यांचे जेवढे मॉस्क्यू आहेत तर ते प्रॉपर झिरो डिग्रीवरती आहेत नॉर्थवरती.
ओके.
त्याचं रिझन असं आहे, त्यांचे रोड हलतील पण मॉस्क्यू नाही हलणार, म्हणजे कॉम्प्रोमाइज नाही वास्तूमध्ये. परत त्यांचं जे एक फ्रेम आहे, जी आता आपण बोलतो ना दुबईच्या फ्रेमच्या इथे आपण गेलेलो आणि फोटो काढणार की आपले मित्र जातात आणि सांगतात, तर ती जी फ्रेम पण आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी वायुतत्व, एअर एलिमेंट यूज केलेला आहे.
हं.
परत त्यांनी हल्लीच एक लॉन्च केलं आहे म्युझियम ऑफ फ्युचर. तिकडे तुम्ही जाऊन मेडिटेशन करू शकता किंवा तुम्ही तिकडे जाऊन आपली इच्छा मागू शकता,
हं. म्हणजे मॅनिफेस्टेशन आहे.
मॅनिफेस्टेशन करू शकता किंवा इच्छा मागू शकता, ती पूर्ण होणार. म्हणजे त्या तिकडे त्या फ्रेममध्ये बघायचं त्या दिशेला, तर ती दिशा पण तू जर बघतोस तर तीही पश्चिमेला आहे.
हां. <chuckles>
तर आपल्याला आपले शास्त्र जे सांगून गेलेत, आपले पूर्वज जे सांगून गेलेत, ग्रंथ सांगून गेलेत, तेच बाकीच्या कंट्रीज फॉलो करतायत, ऐकतायत किंवा आणि कोणाला वाटतं की बाकीच्या कंट्रीजमध्ये हे सगळं ऐकतात का, तर अशा कित्येक कंट्रीज आहेत. सिंगापूर ही वास्तू ऑस्पिशियस कंट्री आहे पूर्ण.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या वास्तू मानतात आणि ह्या कंट्री वास्तू मानतात त्यांच्यासाठी. आणि ते कंट्री कुठे आहेत हे आपण बघू शकतो, सगळं अवेलेबल आहे की नाईन्टीन एटीजमध्ये ती कंट्री कुठे आहे आणि आज कुठे आहे. आणि ह्या गोष्टी अशा आहेत की त्यांनी अजून बघायला गेलं तर दुबई श- शहरामध्ये, दुबई देशामध्ये तू बघतोस तर तिथे परफ्यूमचा जास्त यूज होतो, इत्तर इत्तरचा.
हं. बरोबर.
आपलं दुर्दैव आहे की आपल्याकडे हे सगळं ज्ञान असून आपण त्याचा वापर करत नाही.
हं.
आणि इंग्रज झाले, जसं आता दुबई कंट्रीचं बोललो, हे आपल्या शास्त्रांचा यूज करून, वास्तूचा वापर करून फार पैसेवाले, श्रीमंत आहेत आणि हॅपी आहेत आपल्या लाईफमध्ये.